प्रश्न क्रमांक 6. 10 10 घ्यायचे. 6.
प्रश्न क्रमांक 7193.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की शहरी भागामध्ये ही योजना राबवता येईल की नाही या संदर्भातली तपासणी केली जात आहे. तर ही शहरी भागामध्ये ही योजना आपण राबवण्यासंदर्भातला निर्णय घेणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा एक, राज्य शासन म्हणून आपण PM आवास योजनेला सुद्धा शहरी भागामध्ये वेगळी मदत करतो आणि ग्रामीण भागामध्ये ती तुलनेने कमी करतो. म्हणजे 1,20,000 ग्रामीण भागामध्ये आणि 2.5 लाख रुपये आपण शहरी भागामध्ये मदत करतो. हा एक दुजाभाव आहे. त्याच्या पुढचा एक दुजाभाव असा आहे की जी नागरी प्राधिकरणं आपण घोषित केलेली आहेत त्या प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये आपण तो नागरी भाग गृहीत धरून 2.5 लाख रुपयाची तरतूद या PM आवास योजनेत करतो. परंतु त्या भागामधल्याच जी ग्रामपंचायती आहेत, आजही ज्या ग्रामपंचायती अस्तित्वात आहेत त्यांना ती ग्रामपंचायत गृहीत धरून आपण 1,20,000 रुपयाचाच निधी देतो. त्यामुळे आपल्या राज्यघटनेमध्ये अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन करणं योग्य नाही. त्यामुळे एका गावामध्ये 1,20,000 आणि दुसऱ्या त्याच गावातल्या दुसऱ्या भागामध्ये 2,50,000 असे PM आवास योजनेची तरतूद विशेषतः ज्या ठिकाणी नागरी प्राधिकरण PMRDA सारखी जाहीर झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये करण्यासंदर्भातला विचार चालू आहे. त्यामुळे असा दुजाभाव करणं योग्य नाही. सगळ्यांना समान न्याय देण्यासंदर्भातलं धोरण, सगळ्यांना समान घरकुलाच्या संदर्भातली रक्कम देण्यासंदर्भातलं धोरण राज्य शासन जरी काही केंद्राचा निधी असला तर त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन निश्चित करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो आज हा प्रश्न विचारला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीच्या बद्दलचा, त्याच्यामध्ये असं आहे की जे शहरी भागामध्ये आपण पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरी भागामध्ये ही योजना राबवली जाते आणि त्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून 2.5 लाख रुपये म्हणजे 2,50,000 रुपये दिले जातात. पण ग्रामीणमध्ये जी आहे ती आपली आवास योजना, त्या माध्यमातून आपण जवळजवळ 1,20,000 रुपये त्या घरासाठी देतो. वरती आपण त्यांना जे आहे ते जे ती 4 टप्प्यात देत असतो, 15,000, 45,000, 40,000, 20,000 आणि नंतर शौचालयासाठी वेगळे 12,000 रुपये देतो. त्याच्यानंतर मनोरगाच्या अंतर्गतमध्ये आपण 28,000 रुपये देतो. असे जवळजवळ त्यांना पण आपण 1 लाख म्हणजे 20,000 प्लस हे 50,000 असे 1,70,000 रुपये आपण त्या ग्रामीण भागातल्या घरांना देतो. आणि कारण की पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागात असल्यामुळे ही सेम योजना शहरात घेता येणार नाही, ही ग्रामीण भागासाठीच योजना आयोजित केली आखलेली आहे आणि त्याच्यामुळे ते ग्रामीण भागामध्येच काम होत असते.
चला प्रश्न
आहेत ज्या प्राधिकरण जाहीर झालेली आहे, समजा एखादी ग्रामपंचायत हद्द आहे, गावठाणामध्ये आपण 1,20,000 देतो आणि गावठाणाच्या बाहेर त्याच गावामध्ये आपण 2.5 लाख रुपये देतो. हा जो दुजाभाव सगळ्याच योजनामधला आहे, विशेषतः नागरी प्राधिकरणामधला आहे, तर त्यांना समान निधी देणं हे योग्य आहे, तशी नागरिकांची मागणी आहे. तसा निर्णय राज्य शासन धोरणात्मक निर्णय म्हणून घेणार का, हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Rahul Kool साहेबांनी जो शहरी आणि ग्रामीणचा जो आहे, मी सांगितलं तसं ही पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागासाठी आहे आणि ही यशवंतराव चव्हाण ही ग्रामीण आहे. पण आपण दिलेली सूचना नक्कीच सरकारच्या ठिकाणी दरबारी मांडून, कॅबिनेट समोर मांडून त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा आम्ही प्रयत्न करू.